मित्रांनो, जर तुम्ही चिकन खात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा कळून जाईल चिकन खाल्ल्याने माणसासोबत काय काय घडू शकते. मित्रांनो, अशीच एक धक्कादायक घटना आहे. तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्यासुद्धा डोळ्यावर आणि कानावर विश्वास बसणार नाही. जर तुम्ही चिकन किंवा मटण खात असाल तर आत्ताच पहा आणि सावधान व्हा. हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. त्याआधी मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, काही घटना अशा घडतात ज्या माणसाला आयुष्याचा सबक शिकवून जातात. कारण माणसाने सुद्धा चिकन आणि मटण खाण्याअगोदर विचार केला पाहिजे. प्राण्यांना सुद्धा जीव आहे आणि प्राण्यांना सुद्धा माणसासारखंच एक भावनेचं मन सुद्धा आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, एक कोंबडा आहे आणि त्याच्या शेजारीच दुसऱ्या थालीमध्ये हे चिकन आहे. जेव्हा तो कोंबडा त्या थालीमध्ये डोकावून पाहतो तेव्हा त्या कोंबड्याच्या सुद्धा अक्षरशः थरकाप उडून जातो आणि तो सुद्धा लटलट उडायला लागतो. कारण काही वेळापूर्वी त्याचा साथीदार त्याच्यासोबत खेळत होता आणि चक्क आता मरण पावला आहे आणि एका थालीमध्ये कुणाचं तरी अन्न बनवलं आहे. जेव्हा तो कोंबडा त्या थालीमध्ये डोकावून पाहतो तेव्हा तो सुद्धा त्याचे हातपाय थरथरायला लागतात आणि तो आपलं मरण हे त्या थालीमध्ये पाहतो. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. आपण पाहू शकता, प्राण्यांना सुद्धा मन असतं.